आपण पाहत आहात Satyadarshan News.
शिंदे गटाला व अजित पवार गटाला केंद्रात मंत्रिपदाची संधी नेमकी कोणाला मिळणार? एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला दोन राज्यमंत्री तर एक मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून कल्याण डोंबिवलीचे खासदार श्रीकांत शिंदे, बुलढाण्याचे खासदार प्रताप जाधव, मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांची मंत्रिपदासाठी तर ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के, हातकणंगलेचे खासदार धैर्यशील माने यांची नावे राज्यमंत्रिपदासाठी चर्चेत आहेत. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून एकमेव खासदार सुनील तटकरे, राज्यसभेचे खासदार आणि राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते प्रफुल्ल पटेल, आदिती तटकरे यांच्या नावांची चर्चा आहे. अर्थात या फक्त चर्चा आहेत. मंत्रिपदाची संधी नेमकी कोणाला मिळणार याबाबत अधिक स्पष्टता नाही.
शिंदे साहेब जे निर्णय घेते ते आम्ही कोणीही रेसमध्ये नाही काय. शिंदे साहेबाला अधिकार आहे, शिंदे साहेब जे निर्णय घेते ते आम्हाला मान्य आहे.
पण जर तुमचं नाव आलं तर पुढं?
मी काय सांगतो, शिंदे साहेबांनी जे निर्णय घेतला तो आम्हाला मान्य आहे. खासदार झालो याच्यात समाधानी आहे आम्ही.